हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? मस्तच असाल. आम्ही अजिबात मस्त नाही आहोत, कारण आज आमच्या बाप्पांचं विसर्जन आहे. किती लवकर दिवस गेले ना पटपट. मला असं वाटत होतं की कालच मी बाप्पांना घेऊन आली आहे घरी आणि आज तर वेळ पण आली. म्हणजे लिटरली खरं सांगते, मला तर ना म्हणजे वाटलंच नाही की दीपक बोलले की उद्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. अरे यार म्हटलं, किती लवकर गेले हे दिवस, किती पटापट. आता घर इतकं सुनं सुनं वाटायला लागलं. बाप्पांना बाहेर घेऊन आले तर म्हणजे त्या जागेवर असं बघावंसुद्धा नाही वाटलं. आमच्या घरासमोर, घराच्या जवळच एक तळा आहे. आम्ही तिकडे गणपती बाप्पांना विसर्जित करण्यासाठी घेऊन गेलो. इथं का चिखल झाला होता आणि दोघांनी चप्पल नव्हते घातले, कारण बाप्पा आमच्या मांडीवर होते. आम्ही गेलो असंच. इतकं तिथं गर्दी इतकी होती ना, पण सगळ्यांचे चेहरे असे मायूस होते, कारण सगळ्यांना कोणालाच इच्छा होत नसते आपल्या बाप्पा विसर्जित करायची. पण काय करणार, ऑप्शन नसतं. बाप्पांना जायची वेळ आली आणि बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येतील अशी आपण आशा, फक्त आशाच धरू शकतो, बाकी काय नाही. मग आम्ही आमचे बाप्पा त्या काकांकडे दिले. ते थोडं खोल पाण्यात, कारण ते अलीकडे उथळ पाणी आहे. ते बोलले की उथळ पाण्यात नका, लोक पाण्यात येतात, बाप्पा पाया म्हणजे बाप्पांचं हे पायाला वगैरे नको लागायला म्हणून. मग ते असे खोल तिकडे जातात आणि बाप्पांना तिकडे जाऊन विसर्जित करतात. असं वाटत होतं की बाप्पा आम्हाला असे बघतायत आणि असे बाय बाय करतात. इतकं म्हणजे वाईट वाटत होतं. पण आता काय करू शकत नाही आपण, पुढच्या वर्षीची फक्त वाट बघू शकतोय. तर परत एकदा चला, गणपती बाप्पा मोरया. असे माझे क्यूटसे बाप्पा विसर्जित झाले. खूप वाईट वाटते आता, मग बोलावं काय हे पण सुचत नाही खरंच. आणि दिवी तर माझी अशी होती की बाप्पा बाप्पा अशी करत होती, गणपती बाप्पा. जाऊ दे आता, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा तुम्ही लवकर लवकर या. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.